महादेव, महादेवाचा नारळ.
ती प्लेट दे घेणार आहे दुसरी. प्लेट काढले काय?
आता माटीचा नारळ आपण ठेवत आहोत, मग आपण पूजा चालू करणार आहोत.
सुहास सुहास आतमध्ये गेला होता कुठे तू?
बाप्पा बाप्पा आणि ही जी यथाशक्ती किंवा आमच्या आवडी निवडी म्हणजे केलेला आहे आणि आपण विराजमान आहात चरणी, कृपया आम्हाला चांगल्या पद्धतीत करा, चांगले दिवस, आरोग्य चांगलं आणि ह्या सगळ्याचं रक्षण करा.
Ganpati Bappa.
तो कट आहे, कट तो कट आहे.
आपण आपल्या केळीची पाने आणायला जातो आहोत नैवेद्य दाखवण्यासाठी. आज झाडावर घरटी आहे, पाऊसही थोडा आहे बारीक. आपली केळी, चिक्कूचं झाड आहे. मोदकाची तयारी चालली आहे. त्या मम्मी रांगोळी काढत आहे.
असू दे श्री Ganesha तुझी मजवरती कृपा रे.
रांगोळी काढून झालेली आहे. जिकडे तिकडे चौकडे हा रामाचा गजर हा.
इकडे तिकडे चहूकडे
पूजेच्या तयारीला सुरुवात झालेली आहे.
भूक लागली का तू थांबत मग ते आपण करतो ना जेवणा टायमात जेवण नाही झालं काय.
बाप्पाला प्रसाद, शम्मी.
नाही, हिने पण केला होता.
हे कानातले कुठे ते पण दे.
तर ती बालून विचारलं.
हे सगळे ह्याच्यातच.
माझं काढलं तर लक्षातच नाही. बाकीचं चाललंच
जानव, बाप्पाचे जानव.
ते सोन्याचं आहे. ना. ओके, हा. बस.
मग जसं माझ्या लक्षात नाही आलं. चौकोनी त्याचा सिल्वरचा कागद लावून त्याच्यावर ठेवलं असतं.
अहो गुलाल उधळीत नाचती सारे, बाप्पा मोरया रे मोरया रे घेऊन रे, ढोल ताशा वाजवीत.
जोरात
फुल बघा बाप्पा.
ॐ गणपतये नमः. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः.
की नाही गणपती आहे ना.
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. हरि
ड्रायफ्रूट.
ॐ नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि. मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वम् अवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकाः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरोम्. गणादिं अकारः पूर्वरूपम्, अकारो मध्यमरूपम्, अनुस्वारश्चान्त्यरूपम्, बिन्दुरुत्तररूपम्, नादः सन्धानं सगुंहिता सन्धिः, सैषा गणेशविद्या गणकृषिः निचृद्गायत्री छन्दन्तिः प्रचोदयात्. एकदन्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं वरः. नमो व्रातपतये, नमो गणपतये, नमः प्रमथपतये, नमस्तेऽस्तु लम्बोदरायै नमः.
साक्षात.
एतदथर्वशीर्षयोधीते सह ब्रह्म भूयाग्नैर्न बाध्यते, स सर्वतः सुखमेधते, स पञ्चमहापातकोपपातकात् प्रमुच्यते.
महादेवाची पूजा करा. महादेवाला पाणी शिंपडून पूजा करा.
सायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति, प्रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयति. आवर्तनाद्यं यं काममधीते तं तमनेन साधयेत्. अनेन गणपतिं विषिञ्चति स वाग्मी भवति.
महादेवाला बेल अर्पण केलं जात आहे.
अथर्वणवाक्यं ब्रह्माद्याचरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति. यो दुर्वाङ्कुरैर्यजति स वैश्रवणोपमो भवति. यो लाजैर्यजति स यशोवान् भवति, स मेधावान् भवति.
वस्त्र कुंकू
यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलमवाप्नोति. यः साज्यसमिद्धिर्यजति अष्टौ ब्राह्मणान् सम्यग् ग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति. सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमासन्निधौ वा जप्त्वा सिद्धमन्त्रो भवति. महाविघ्नात् प्रमुच्यते, महापापात् प्रमुच्यते, महादोषात् प्रमुच्यते. स सर्वविद् भवति, स सर्वविद् भवति य एवं वेद इत्युपनिषत्. ॐ शान्ति शान्ति शान्तिः.
गौरी देवीची ओटी भरण्यात येत आहे.
सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि
घेतली घेतली.
न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यात् समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कटनिरसननाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्. श्रौ वरिष्ठनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. ॐ नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानूचानमवशिष्यम्
या साईडला. थांब जरा.
अवपश्चात्तात् अवपुरस्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि. त्वं प्रत्यक्षं ब्रह्मा चत्वारि वाक्पदानि. इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एतत्तमनुस्वरूपं गण शान्तिः. इति श्री गणपति अथर्वशीर्ष सम्पूर्णम्.
बघ.
काय?
त्या खोलीत
एकदन्ताय विद्महे.
ओम एकदंताय
मला वाटते इथे घेतली वाटते.
तिथे आतमध्ये एक बॉक्स आहे बघा. माझे जे सगळं सामान आहे, निळा बॉक्स आहे बघा. तो काढ.
ओम एकदंताय विद्महे
एकदन्ताय विद्महे
आत्याने पाठवलं ते एक बॉक्स आहे ना
वक्रतुंडाय
वक्रतुण्डाय धीमहि
मागच्या.
त्या साईडला.
तन्नो दन्तिः प्रचोदयात्.
ते या इकडे इकडे त्या
ऐकण्याने श्री गणेशाला शरण गेल्यामुळे आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. श्री गणेशाय नमः. मदासुरं सुशान्तं वै दृष्ट्वा विष्णुमुखासुरा भृग्वादयश्च मुनय एकदन्तं समाययुः. प्रणम्य तं प्रपूज्यादौ पुनस्तं नेमुरादरात्. तुष्टुवर्हर्षसंयुक्ता एकदन्तं गणेश्वरम्. देवर्षय ऊचुः. सदात्मरूपं सकलादि भूतममायिनं सोऽहं चिन्त्यबोधम्. अनादिमध्यान्तविहीनमेकं तमेकदन्तं शरणं व्रजामः. अनन्तचिद्रूपमयं गणेशं ह्यभेदभेदादिविहीनमाद्यम्. हृदि धरं स्वधिस्थं तमेकदन्तं शरणं व्रजामः. विश्वादिभूतं हृदि योगिनां वै प्रत्यक्षरूपेण विभान्तमेकं सदा निरालम्बसमाधिगम्यं तमेकदन्तं शरणं व्रजामः. स्वबिम्बभावेन विलासि नित्यम्.
त्यांचा मूर्ती.
यदाज्ञया शैलगणोऽचलो वै तमेकदन्तं शरणं व्रजामः. यदाज्ञया वाति विभाति वायुर्यदाज्ञयाग्निर्जठरादिसंस्थ.
परत दिसून येतो फोटो काढतो
यदाज्ञया वै सचराचरं च तमेकदन्तं सतानुवाच कृतात्मा एकदन्तस्तवेन वै. जगातान् महाभागान् देवर्षीन् भक्तवत्सलः. योगं वै लभते शान्तिदायकाय विजय
तुला फोन करणार होतो. हे झाले चालू झाले.
पोटाचा व्यायाम आहे तो.
गणपतये नमः.
वेळ चालू झाले.
ॐ गं गणपतये सर्वविघ्न.
काय फोन केला?
ॐ ग्लौं गौरीपुत्र वक्रतुण्ड गणपती गुरुगणेश ग्लौं गणपती रिद्धिपती सिद्धिपती मेरे कर दूरक्लेश. ॐ नमो गणपतये कुबेर एकद्रिको फट् स्वाहा.
हे म्हणजे फुल पॅन्ट हाफ पॅन्ट गेले.
आय विजय गणपतये नमः.
टाकून द्यायच्या नाही त्या. खालचा उरतो ना, खालचा मोठा असेल ना, ठेवून द्यायचा.
ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः.
माहिती आहे कशी पूजा करायची ना?
ॐ नमः सिद्धिविनायकाय सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकारणाय मित्रा गणपत्ये वरद वरद सर्वजनहृदये स्तम्भ.
करायची आहे त्याच्या पाण्यावर. पहिला पहिले करा पाया. आता पडला आणखी भेटा.
ॐ ग्लौं गं गणपतये नमः.
ते हळद कुंकूचं ना मोठं पाहिजे, हळद कुंकूचं मोठं.
ॐ गं लक्ष्म्यौ आगच्छ आगच्छ फट्.
हळदी कुंकवाचा.
हा तरडा मोठा पाहिजे, 1000 फुलाचा.
ॐ गणेश महालक्ष्म्यै नमः. ॐ गं रोगमुक्तये फट्. ॐ अन्तरिक्षाय स्वाहा.
मुंबईचा आणलं पाहिजे. मुंबईचा आहे ना चांदीचं, ते आणलं पाहिजे.
ॐ ह्रीं ग्लीं ह्रीं.
ते छोटंच आहे, ते पण छोटंच आहे.
ॐ ग्लौं गौरीपुत्र वक्रतुण्ड गणपती गुरुगणेश ग्लौं गणपती रिद्धिपती सिद्धिपती मेरे कर दूरक्लेश. ॐ नमो गणपतये कुबेर एकद्रिको फट् स्वाहा. ॐ वरवरदाय विजय गणपतये नमः. ॐ गं गणपतये सर्वविघ्नहराय सर्वाय सर्वगुरवे लम्बोदराय ह्रीं गं नमः.
हे काय लफडं करू का लफडा?
ॐ नमः सिद्धिविनायक.
वाचतो उडून टाकते.
सर्वकार्यकर्त्रे सर्वविघ्नप्रशमनाय सर्वराज्यवश्यकारणाय.
Morya. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. प्रसाद प्रसाद लाडू,
काय झोपा काढतोय? उठलंच किती वाजता?
बाप्पाचा प्रसाद.
गप रव. हा.
नैवेद्याची तयारी चाललेली आहे. जेवतला ना रे? आमचा गणपती बाप्पा बसलेला आहे जेवायला. हात धुतला? फटाक्यांचे हात धुवा, चला हात धुवा. नळ हा इधर से बाहर जाओ, सीधा बाहर जाओ और राइट में है. एक पान तुळशीला. तुळशीचं पान.
परत आणायचं नाही ना?
नाही, ठेवून द्यायचं वाटतं. पप्पा ठेवून द्यायचं ना?
ताट ताट आणू का ताट?
घेऊन यायचं, जरा वेळ ठेव.
थोडा वेळ ठेव.
आणि घेऊन ये सगळं.
विघ्नेश.
आणि असंच कार्य सर्वांना सुखी ठेवा आणि हे अन्न चैतन्यमय करा. आपल्या चैतन्याने
चल आण, चल.
याला हे करा, चैतन्यमय करा. काय चुकलं असेल तर आम्हाला क्षमा करा.
Ganpati Bappa.
Morya. नैवेद्यामध्ये पाणी समर्पयामी. नैवेद्यामध्ये पाणी समर्पयामी.
हे पान जे आहे ते आहे तुळशीचे आणि हे पान आहे गाईचे.
आणि हे पत्रावळी कुठे चमचे ते चमचे कुठे पत्रावळी आणली?
छोटे उस्ताद जेवायला वाढत आहेत.
आणि सोडला आणि त्यांना आता आपलं असं नाही
ओ छोटे उस्ताद, बसा आता.
नको ढवळायचं ना इकडे, एवढं नको.
हा, इकडे जा, चटकवणी बस ना इकडे.
ते तू बोल.
जेवायला सुरुवात केलेली आहे. बाप्पाचा प्रसाद,
मला फिरू नको.
बाप्पाचा प्रसाद म्हणून लाल माठची भाजी, भोपळ्याची भाजी, फरसबीची भाजी, पावट्याची भाजी,
नाही, आता खाऊन बघ, नुसती भाजी खाऊन बघ. ती भाजी खाली पुराची. नाही नाही.
बघ परत बघ.
बाप्पाच्या आवडीचे मोदक,
घ्या कोणाला पाहिजे. दादा भात वाढू नाही हाय ना.
डाळ भात, पापड आणि लोणचे.
वहिनी बस चल.
सगळे एकत्र जेवत आहेत.
बस बिंदू.
बसा बसा सगळे.
भातात वाटणार नाही, भातावर नाही.
अरे वर पण ठेवला रे, वरती बस ना.
नाही नाही, खाली बस देवाचे.
आणि हा आमचे शुभ संध्याकाळ मंडळी. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आता आम्ही पूजेला सुरुवात करत आहोत. जी सकाळी फुलं आपण अर्पण केलेली बाप्पाला, ती आता काढून नवीन फुले अर्पण करणार आहोत पूजेच्या स्वरूपात. भजन मंडळी वाजवा, दाखवा काय वाजवत असता. आमच्या बाप्पाला भेटायला माझा मित्र आलाय, संदीप दादा, तो फॅमिली सोबत आलाय. आरती करून झाल्यावर आम्ही बाजूच्या घरात देखील आरतीला गेलेलो आणि त्यांची आरती करून झाल्यावर आता आलेलो आहे घरी आणि आता जेवतोय आणि मग आजचा दिवस इथेच समाप्त करतो. तर कसा वाटला आमचा मयेकरांचा बाप्पा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा ब्लॉग कसा होता गणपती स्पेशल तोही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा ब्लॉग आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.